भुजबळ साहेब यांना जवळजवळ आपण माल दिलेला होता 2.5 महिन्यापूर्वी लाल कांद्यासाठी आणि हा जो त्यांचा प्लॉट आहे बघू शकताय, इतका फुल अतिवृष्टी झालेली आहे. चालू वर्षी जर बघितलं तर 6 ते 7 महिन्यापासून सतत पाऊस असून पावसाळी कांदे हे बऱ्याच शेतकरी बांधवांचे जमलेले नाही आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की 2.5 महिन्यापूर्वी त्यांना खत दिलेलं होतं आणि आज हे कांदे काढायला आलेले आहेत. आणि जर प्लॉट बघितला तर एकही कांदा पातळ झालेला नाही शेतकरी बांधवांना.
या खताने असा परिणाम झालाय का ते योग्य असं खत त्या कांद्यांना मिळालं आणि त्याच्यामुळं मर रोग झाला नाही, पात चांगली झाली.
हा,
आणि बाकीचे आता प्लॉट बिगर खत हा त्यांच्या प्लॉटला अजून कांदा धरला नाही त्यांनी.
इतर शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहेत ज्यांनी रासायनिक खतं टाकलेत त्यांचे काय परिस्थिती, म्हणजे खाली कांदा दिसत नाही बुवा तुमच्या बरोबरीच्या वाल्यांना,
हा, आणि आत्ताच्या हवामानाने वरून धुक्याने ते कांदे खलास झाले. मग ह्या खतामुळं कसं होईना आपलं भांडवल तरी उभं राहील.
खल्ला झाले. म्हणजे बघू शकताय की चालू वर्षी जर परिस्थिती जर बघितली तर रासायनिक खतावरचे कांदे अजून जमिनीत तयार नाही आणि त्याच्यानंतर पाऊस बंद झाल्यानंतर खूप प्रमाणामध्ये दैवट पडलेलं आहे, धुका आलेलं आहे, त्याच्याने भरपूर प्रमाणामध्ये कांदे करपा आलेला आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांनी रासायनिक वापरलेले आहेत त्यांचे कांदे आताही खाली कांदा तयार झालेले नाही यांच्या बरोबरीचे आणि करप्याने ते कांदे गेलेले आहेत. तर आज बघू शकताय यांचे कांदे जे आहेत त्याला पांढऱ्या मुळ्यांची संख्या पण भरपूर आहे आणि कांद्याची बऱ्यापैकी साईज झालेली आहे. कारण की तुम्ही आता हे खत टाकल्यानंतर तुम्ही इतर काय वापरला अजून?
नाही, काहीच नाही वापरलं.
काहीच नाही.
त्याच्यावर 2 फवारण्या झाल्या, बुरशीनाशक आणि तुम्ही दिलेली एक औषध, ती एक फवारणी केली.
हा, आपण एक पोषकचं औषध दिलेलं होतं, दुसरं काहीच केलेलं नाही.
बाकी काहीच खर्च नाही.
खर्च 1 रुपया खर्च दुसरा वाढवला सुद्धा नाही.
नाही, काहीच नाही. खताचं तुमच्या व्यतिरिक्त तर काय एक दाणा सुद्धा नाही टाक.
त्याचं कारण काय? त्याचं कारण काय नंतर तुम्ही खत नाही.
नाही, सतत पाऊस असल्यामुळं गवत काढता नाही आलं, गवत न काढता आल्यामुळं आणि हा पूर्ण डोस झाला ना तुमचा 1 एकरचा 5 गोणींचा.
हा, बघू शकताय 6 गोण्यांचा पूर्ण डोस झाला आणि त्याच्यानंतर सतत पाऊस असल्यामुळे त्यांना परत शेतामध्ये येता आलं नाही. कारण की कांद्याला जे आपण जांभळतो, कांदे निंदणी करतो, त्याच्यानंतर एखादी डोस टाकत असतो सेकंड डोस, तर तो सेकंड डोसच झाला नाही कारण की सतत पाऊस होता. आणि आता पण रान जर बघितलं तर ओलंच आहे खाली जर बघितलं तर. आणि हे कांदे जे आहेत हे 2.5 महिन्यापूर्वी आपण पावसाळी कांद्यासाठी खत दिलेलं होतं आणि बऱ्याच शेतकरी बांधवांचे कांदे जर बघितले तर म्हणजे शेतातच कांदे त्यांचे राहिलेलेच नाही.
हा, मरून गेले ते.
आता त्यांचे काय परिस्थिती वाटते, लोकांचे जे कांदे लागवड केले त्यांचे किती टक्के कांदे गेले वाफ्यातून?
नाही, त्यांचे म्हणजे असे पोषणच झालं नाही त्यांचं, नुसतं नाळ उभे आज आणि वरून आता या ड्रायव्हरांनी ते पूर्ण टोटल खराब.
नाड आणि पातळ किती पडले त्यांचे?
पातळ नाही, वाकडे झाले ना ते, पेळ पाडला त्याला, तसं या खताने पेळ वगैरे काहीच नाही आला.
हा हा, पेड पडला, पेड नाही मारला बुवा. म्हणजे 100% तुमचे कांदे जगले, पातळ नाही पडले वाफ्यामध्ये.
हा हा,
आणि कांद्याचा आज साईज झालेली आहे, जवळजवळ 15 दिवसामध्ये कांदे निघतील.
निघतील.